महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यावर पूर्व विधानसभा क्षेत्रात जनतेला पैसे वाटप केल्याचे आरोप करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार प्रसाद सानप यांनी या प्रकरणी पोलीस आयुक्तांकडे निवेदन दिले आहे.
आता होती काय तुम्ही हे केलं, कोणाला भेटले तुम्ही?
तपोभूमी तपोभूमी असलेली नाशिक, रामाची भूमी असलेलं नाशिक, कपालेश्वराची भूमी असलेलं नाशिक या सत्ताधारी आमदारांच्या काळात ड्रग आणि क्राईम कॅपिटलच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि याचीच अनुभूती नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दिसतीये. हे विकासासाठी एकमेकाशी कधी न भांडलेले उमेदवार माझे पैसे जास्ती वाटले गेले पाहिजे म्हणून एकमेकाशी भांडू राहिले. दोन अशा घटना नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात घडल्या तर ज्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो. अहो, हॉस्पिटल सारख्या जागी हे पैसे वाटताय, हे ब्युटी पार्लर्सच्या महिलांना हाताशी धरून घरोघरी पैसे वाटताय, असा प्रकार नाशिकनी कधीच बघितला नव्हता. तो प्रकार या ठिकाणी बघायला मिळतोय. आताही सर्रासपणे पैसे वाटप तिथं होतंय. आम्ही वेळोवेळी पोलिसांना कळवलंय, पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आज जर आत्ता अर्ध्या तासानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही महाराष्ट्र सैनिक कोणालाही एक रुपया वाटत असताना सरळ त्याच्या गाड्या फोडू, त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, हे पोलीस प्रशासनाला आम्ही सांगायला आलो होतो.
आपल्याला कुठे वाटतं?
हां, स्पेसिफिक प्रश्न असा आहे, काल अभिषेक प्लाझा दिंडोरी रोड येथे अडीचशे तीनशे महिलांचा कार्यक्रम होतो, त्याला पोलिसांची निवडणूक आयोगाची परवानगी होती का? तिथं गिफ्ट वाटले गेले आणि लोक असं सांगतात का गणेश गीते नावाचे जे उमेदवार आहे त्यांचेच गिफ्ट वाटले गेले. पुन्हा दुसऱ्या बाजूला हिरावाडीतले लोक असं सांगताय का राहुल ढिकलेंचं पैसे वाटप जोरात चालू आहे. मग हे उघड आहे, यांनी सत्तेच्या काळात खूप प्रचंड पैसे कमवलेले दिसत आहे. लोकांची अशी चर्चा आहे का हे सगळा पैसा बाहेर काढताय, पैशाचा पाऊस पाडताय. एका बाजूला कोविडमध्ये पंचवीस लोक मेले तेव्हा हे दोघं कारभारी होते, तेव्हा काही जमलं नाही, आणि आज लोकांना पैसे वाटून मतं विकत घ्यायचा प्रयत्न हे करताय असं लोकांचं मत.
काय पुली काय म- याचे पैसे वाटताय, काय भाव फुटलाय का, काय माहिती तुम्हाला?
जनता सांगते, सतत सांगते. आत्ताही मला फोन आलाय, पार्क साईड सारख्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्लिप आणि पैसे वाटप चालू आहे. हे पोलिसांना सांगितलं का आपण त्वरित जा, नाही तर आमच्या चार महाराष्ट्र सैनिकांच्या चाळीस गाड्या तिथं तैनात आहे, बाकी पुढच्या परिस्थितीला पोलीस जबाबदार असतील.
कोणाकडून पैसे वाटण्यावरून कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जास्त पैसे वाटतोय, काय आहे तुमचं?
शंभर टक्के यांना हे नाकारते दोघं. आमदार असताना काही काम करता आलं नाही, दोनदा स्थायी समिती सभापती असताना काही काम करता आलं नाही, मग आता पैसे वाटून मी जिंकतो का तू जिंकतो असं चालू आहे. आणि हे सगळं गिरीश महाजनांनी घडवून आणलेलं कारस्थान आहे.
याच्यात नाशिककर भरडला जातोय, युवक भरडला जातोय, सामान्य नाशिककर भरडले जाते. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांना बाजूला सारणार हे लक्षात आलंय. जनमत तिथं तैनात आहे, बाकी पुढच्या परिस्थितीला पोलीस जबाबदार असतील.
पैसे वाटण्यावरून कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जास्त पैसे वाटतोय, काय आहे तुमचं?
शंभर टक्के यांना हे नाकारते दोघं. आमदार असताना काही काम करता आलं नाही, दोनदा स्थायी समिती सभापती असताना काही काम करता आलं नाही, मग आता पैसे वाटून मी जिंकतो का तू जिंकतो असं चालू आहे. आणि हे सगळं गिरीश महाजनांनी घडवून आणलेलं कारस्थान आहे. याच्यात नाशिककर भरडला जातोय, युवक भरडला जातोय, सामान्य नाशिककर भरडले जाते. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांना बाजूला सारणार हे लक्षात आलंय. जनमत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाजूने, सामान्य घरातला, गरीब घरातला, बत्तीस वर्षाचा शिकलेला तरुण म्हणून प्रसाद सानपला जनमत मिळतोय. तो अंडरकरंट मतदारसंघात तयार झालाय, त्याची ही रिॲक्शन आहे आणि ही रिॲक्शन आम्ही सहन करणार नाही.
आता पोलिसांना निवेदन दिलं, पोलिसांनी काय सांगितले?
पोलिसांनी आम्हाला नेहमीप्रमाणे उत्तर दिलंय की आम्ही त्वरित कारवाई करू, पण आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनचे senior P I, Panchavati police स्टेशनचे सिनियर पी आय यांना तीन दिवसापासून सांगतोय, कुठल्याही प्रकारची कारवाई दिसत नाही. यांनी आम्हाला हतबल समजू नये, हे गरिबाचं लेकरू आहे. महाराष्ट्र सैनिक हे राजसाहेबांचे मावळे, हे जर प्रखरपणे बाहेर पडले आणि ह्या दोघांना मग घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल, एवढंच मला सांगायचं.
Okay okay.
काय कार्यवाही होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी मनसेचे पदाधिकारी योगेश दाभाडे, अमोल चांदवडकर, नितीन आहेरराव व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.